महाविकास आघाडीचे नेते खासदार संजय राऊतांवर राजकीय आकसातून गुन्हा दाखल करण्यात आल्याची किरण काळेंची टीका. लोकसभा निवडणुकीत प्रचार सभेत प्रक्षोभक वक्तव्य केल्याच्या आरोपावरून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या विरोधात शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावर शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी सडकून टीका केली आहे. काळे म्हणाले, राजकीय आकसातून या गोष्टी केल्या जात आहेत. पाहूयात ते काय म्हणाले.
महाविकास आघाडीचे फायर ब्रँड नेते खासदार संजय राऊत यांच्यावरती कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारासाठी आदरणीय ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब, आमचे काँग्रेसचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब आणि संजय राऊत साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये क्लेरा ब्रुसच्या मैदानावरती भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि या सभेमध्ये राऊत साहेबांनी त्यांच्या नेहमीच्या शैलीमध्ये सत्ताधाऱ्यांचे वाभाडे त्या ठिकाणी काढले होते. आठ तारखेची सभा होती, पण प्रत्यक्षात आता गुन्हा दाखल होतोय. निवडणूक संपली, मतदान झालं आणि जवळपास आज तारीख सतरा अठरा तारीख आहे, अठरा तारीख म्हणजे दहा दिवस उलटून गेले. दहा दिवसानंतर गुन्हा त्या ठिकाणी पोलिसांनी स्वतः फिर्यादी होत दाखल केलेला आहे. मला या निमित्तानं सांगायचं की सत्तेचा गैरवापर त्या ठिकाणी सुरू आहे. अशा पद्धतीनं पोलिसांनी सुद्धा सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बाहुलं होऊन त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचं काम जे काही केलंय त्याचा निषेध मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं करतो. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की याआधी सुद्धा केंद्रीय ज्या काही यंत्रणा आहेत, ज्यामध्ये ईडी असेल, सीबीआय असेल, इन्कम टॅक्स असेल, यांचा सातत्यानं गैरवापर केला गेला. पोलीस ही राज्य शासनाची असणारी अखत्यारीत असणारा विषय आहे, यंत्रणा आहे, त्याचा देखील गैरवापर त्या ठिकाणी अशा पद्धतीने सुरू आहे. आणि यापूर्वी सुद्धा संजय राऊत साहेबांना त्या ठिकाणी खोटे गुन्हे दाखल करून ईडीच्या चौकशीच्या फेऱ्यामध्ये खोट्या कारणासाठी अडकवून त्या ठिकाणी तुरुंगात टाकण्यात आलं आणि त्यांना त्या ठिकाणी तुरुंगात काही दिवस ठेवण्यात आलं. परंतु ते घाबरले नाहीत, ते मागे हटले नाहीत, ते दिल्लीपुढे झुकले नाहीत, कारण की संजय राऊत हे एक लढवय्या नेते आहेत. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं पोलीस प्रशासनानं सुद्धा त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांच्या हाताचं बाहुलं होऊ नये असा सल्ला मी या निमित्तानं त्यांना देईल.